नवनिर्वाचित बहुचर्चित sangamner तालुकाच नव्हे तर महाराष्ट्राच्या विधानसभेत जायंट किलर ठरलेल्या आमदाराचा आज वाढदिवस. तर सर्वसामान्य दिव्यांगांसह मतदारसंघातील चाहत्या वर्गाची तुफान गर्दी, तर अधिकाऱ्यांनी देखील दिल्या आमदार अमोल खताळ यांना शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
सौरभ पुढे ये थोडा.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती नवनिर्वाचित बहुचर्चित sangamner तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा मतदारसंघातील जायंट किलर ठरलेले आमदार यांच्या वाढदिवसानिमित्ताची. प्रेक्षकांनो, sangamner तालुक्यातील नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांचा वाढदिवस आज त्यांच्या निवासस्थानी संपन्न झाला आहे. यावेळी त्यांच्या अनेक चाहत्यांनी, मतदारसंघातल्या नागरिकांनी तसेच सर्वच क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी वाढदिवसाच्या दिवशी आपापल्या परीने आमदार अमोल खताळ यांना काही भेट दिलेली आहे. आमदार अमोल खताळ यांनी काही दिवसापूर्वी आवाहन केले होते, अगदी त्याच पद्धतीने वाढदिवसानिमित्त कुठलाही गाजावाजा वायफट खर्च न करता चाहत्यांनी जर मला भेट द्यायचीच असेल तर शिक्षण उपयोगी वस्तू भेट द्या. वही, पेन, पेन्सिल, पाण्याची बॉटल, सिस पेन्सिल, स्केच पेन व वह्या पुस्तके इतर अगदी त्याचप्रमाणे मतदारसंघातील नागरिकांनी देखील स्वागत केले आहे. शालेय उपयोगी वस्तू आमदार अमोल खताळ यांच्या वाढदिवसानिमित्त भेट दिलेल्या आहेत. आमदार अमोल खताळ यांच्या वाढदिवसानिमित्त चाहत्यांनी व मतदारांनीच नाही तर अधिकाऱ्यांनी देखील शालेय वस्तू भेट देऊन आमदार अमोल खताळ यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. यात विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त चक्क आमदार अमोल खताळ यांच्या भेटीसाठी दिव्यांग अर्थातच अंध व्यक्ती आलेली आहे आणि आपल्याला भेटायला चांगले तर सर्वच येतात, परंतु एक दिव्यांग अंध व्यक्ती जिला डोळ्याने दिसत सुद्धा नाही अशी व्यक्ती आपल्याला भेटायला आलेली असून त्याचं भान ठेवत आमदार अमोल खताळ यांनी त्या दिव्यांग व्यक्तीचा देखील मोठ्या उत्साहाने सत्कार केलेला आहे. आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. न्यूज एन एम पी करिता आनंद बनबेरूसह शौकत पठाण, sangamner.
यांचे सहर्ष स्वागत.
हिंदुत्वाचं नाव गाजतय छान, हिंदुत्वाचं नाव गाजतय छान. सुजय दादाचा खांद्यावर हात, सुजय दादाचा खांद्यावर हात. केली नव्या युगाची सुरुवात, केली नव्या युगाची सुरुवात. जबड्यात हात भगव्याची साथ, जबड्यात हात भगव्याची साथ, सोडून दाखव.
सर्वांना विनंती आहे, थोडं दमाने घ्या, लोटालाटी करू नका. व्यासपीठावर सर्वांना विनंती आहे, दमाने घ्या.
हिंदुत्वाचं नाव गाजतय छान, हिंदुत्वाचं नाव गाजतय छान. सुजय दादाचा खांद्यावर हात, सुजय दादाचा खांद्यावर हात. केली नव्या युगाची सुरुवात, केली नव्या युगाची सुरुवात. जबड्यात हात भगव्याची साथ, जबड्यात हात भगव्याची साथ, सोडून दाखव.